आणि आता एक अतिशय मोठी बातमी आहे, कारण केंद्रीय कॅबिनेटमध्ये एक देश एक निवडणूक हा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. मोदी सरकारचा यंदाच्या निवडणूक अजेंड्यामध्ये एक देश एक निवडणूक हा महत्त्वाचा मुद्दा होता. त्यानुसार आता एक देश एक निवडणुकीला मान्यता कॅबिनेटमध्ये देण्यात आलेली आहे. कॅबिनेटच्या बैठकीनंतर प्रस्ताव घेऊन मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. देशातील सर्व निवडणुका एकाच वेळी होणार. निवडणुका एका दिवसात किंवा मग ठराविक कालावधीमध्ये होणार. सर्व राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांच्या निवडणुका एकत्र होतील. लोकसभा, सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका एकत्र असतील. आणि आता एक अतिशय मोठी बातमी आहे, कारण केंद्रीय कॅबिनेटमध्ये एक देश एक निवडणूक हा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. मोदी सरकारचा यंदाच्या निवडणूक अजेंड्यामध्ये एक देश एक निवडणूक हा महत्त्वाचा मुद्दा होता. त्यानुसार आता एक देश एक निवडणुकीला मान्यता कॅबिनेटमध्ये देण्यात आलेली आहे. कॅबिनेटच्या बैठकीनंतर प्रस्ताव घेऊन मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. देशातील सर्व निवडणुका एकाच वेळी होणार. निवडणुका एका दिवसात किंवा मग ठराविक कालावधीमध्ये होणार. सर्व राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांच्या निवडणुका एकत्र होतील. लोकसभा, सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका एकत्र असतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.